नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज केंद्र सरकारनं 18व्या हप्त्याची तारीख जाहीर केली असून मात्र त्यात दोन नवी अटी आता घातल्या असून त्या अटी आणि तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल नवीन अपडेट समोर आली आहे. मात्र बरेचसे शेतकरी या हप्त्याला मुकणार असल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. शेतकऱ्यांनी eKYCची प्रक्रिया करून घेणे, बँक खाते आधारला लिंक करणे अनिवार्य केले असून ज्या शेतकऱ्यांनी या गोष्टींची पूर्तता केली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 18वा हप्ता वर्ग केला जाणार असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 17 हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले असून शेतकरी 18व्या हप्त्याची वाट बघत आहेत. काळजी करू नका, आम्ही 18व्या हप्त्याचं वितरण कधी होणार ती तारीख आज आपण सांगणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता 3 ऑक्टोबर 2024 घटस्थापनेच्या दिवशी सकाळी 11 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कळवा.